आज आपण बनवूया मेथीचे पौष्टिक व रुचकर लाडू. साठी लागणारे साहित्य पाहूया. अर्धा किलो मेथी घेतलेली आहे, अर्धा किलो गहू घेतलेले आहे, सातशे ग्राम गूळ घेतलेला आहे, दीडशे ग्राम डिंक घेतलेला आहे, पाव किलो खजूर घेतलेले आहेत, पाव किलो ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, बदाम, काजू आणि मनुके, पंधरा ते सोळा वेलच्या घेतलेल्या आहेत, एक जायफळ आहे आणि पाव किलो हलीम घेतलेला आहे, तीन नारळांची चव खिसून घेतलेली आहे आणि पाव किलो साजूक तूप घेतलेलं आहे. चला आपण आता लाडवांचं साहित्य भाजून घेऊया. आता आपण मेथी भाजून घेऊया. आपल्या आता मेथ्या मस्त लालसर अशा भाजून झालेल्या आहेत, ते आता आपण ताटात काढून घेऊया. आपण गहू भाजून घेऊया. आता आपले गहू झालेले आहेत भाजून, असे थोडेसे लालसर झाले की ते आपण काढून घेऊया. मेथी आणि गहू हे आपण मिक्सरमध्ये बारीक दळून घेतलेले आहेत, हे बघा, पण ते एकदम बारीक नाही करायचे, भरडत ठेवायचे. पुरण यंत्राच्या चाळणीतून आपण चाळून घेणार आहोत. जे जाडे कण येतील ते पुन्हा आपण मिक्सरमध्ये दळून घ्यायचे आहे. आपण हलीम टाकूया. हलीम निवडून घेतलेले आहे, कारण बारीक खडे वगैरे असतात म्हणून साफ करून घ्यायचं आहे हलीम. आता हलीम ही भाजून झालेला आहे, तो आता आपण काढून घेऊया. आपण आता हलीम बघा जरा जाडसरच दळून घेतलेला आहे. हलीम जास्त बारीक करायचा नाही, कारण तो दाताला चिटकतो. आता आपण डिंक तळून घेऊया. डिंक तळून झाल्यावर आपण हे पीठ परतवून घेऊया.
डिंकाच्या तुपातच हे परतवून घ्यायचं. जर तुम्हाला तूप शक्य नसेल तर डालडा वापरला तरीही चालतो. आपलं पीठ परतवून झालं की आपण गुळाचा पाक करूया. यात मी फक्त दोन चमचे विरघळण्यासाठी पाणीच घालणार आहे, फक्त जास्त पाणी घालायचं नाही, फक्त दोन चमचे. उकळी आली की आपण त्याच्यामध्ये चव घालणार आहोत. माझे नारळ छोटे होते म्हणून मी तीन घेतले, तुम्ही दोन घ्यायचे आहेत, मोठे असले तर दोन घ्यायचे. चव चांगली गुळाच्या पाकात शिजू द्यायची, म्हणजे आपले लाडू जास्त दिवस टिकतात. दोन ते तीन मिनटं चव शिजू द्यायची. चांगली आपली आता चव शिजलेली आहे, त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट टाकते. काजू बदाम बारीक करून घेतलेले आहेत, म्हणजे चांगलं ढवळून घ्यायचं ते पण, कारण की जास्त दिवस लाडू आपल्याला टिकवायचे असतात. आता थोडं थोडं करून पीठ आणि डिंक घालणार आहे. आणि एकदा ढवळून घेतल्यावर मग उरलेलं पीठ मी पुन्हा घालणार आहे त्याच्यात. चांगलं ढवळून घ्यायचं. हे उरलेलं पीठ मी घालून घेते. आपलं उरलेलं पीठ टाकून झालेलं आहे. त्यानंतर मी आता खजुरी घालणार आहे. खजूर जो आपण बिया काढून कापून घेतलेला आहे तोही मी याच्यामध्ये आता घालणार आहे. आणि चांगलं ढवळून मंद आचेवर हे वाफवून घेणार आहे पीठ. आपण चांगली मंद आचेवर वाफ देऊन घेतलेली आहे. मस्त बघा झालंय, रव्यासारखा एकदम फुललाय बघा.
सुंदर असं झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून पाच मिनटं झाकण देऊन ठेवूया. नंतर आपण लाडू घालायचे. मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण याचे लाडू वळून घेऊया. आपल्या हव्या त्या आकाराचे गरम गरमच वळून घ्यावेत. आपले हे आता मेथीचे लाडू वळून झाले आहेत. मी घेतलेल्या साहित्याप्रमाणे माझे एकशे बारा लाडू तयार झाले आहेत. जर तुम्हाला कमी हवे असले तर त्याच्या अर्ध्या प्रमाणात तुम्ही करू शकता. तर मंडळी, ही रेसिपी करून पहा आणि खाऊन तर बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.